श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज पौष्टिक असे मखाणे, आपले मसालेदार मखाणे कसे बनवायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. कारण हे मखाणे आपल्या शरीरासाठी खूप असे पौष्टिक आहेत आणि हाडांच्या दुखण्यांसाठी, गुडघ्याच्या दुखण्यांसाठीही हे खूप छान आहेत. याचे गोडही मखाणे बनवतात, पण आपण हे तिखट बनवलेले आहेत. असेही सकाळ संध्याकाळ आपण दोन चार दोन चार जर खाल्ले तर आपल्या शरीरासाठी नक्कीच याचा छान फायदा होतो. तर चला आपण बघूया हे कसे करायचे आणि माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे मी मखाणे घेतले आहेत, शंभर ग्रॅम मखाणे आहेत हे. आपल्या इझिली कुठल्याही किराणा दुकानामध्ये आपल्याला हे मिळून जातील. हे पहा, तर मी आधी याला एक चमचा तुपामध्ये छान क्रिस्पी असे भाजून घेतलेले आहेत. एक ते दोन मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. खूप छान असे भाजले जातात पटकन. आणि ते मी थोडेसे थंड व्हायला ठेवले आहेत. आणि पुन्हा याच्यामध्ये मी तेलाची, तुम्ही तुपाचीही देऊ शकता, मी तेलाची फोडणी दिलेली आहे. तुम्ही बघा, तेल टाकलेलं आहे मी थोडंसं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये तेल आणि तूप हवे त्या याच्यामध्ये टाकू शकता. आणि तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरे छान तडतडले आणि त्याच्यामध्ये मी शेंगादाणे थोडेसे तळून घेतलेले आहेत. हे पहा, या प्रकारे अशी लालसर तळून घ्यायची आहे, जशी आपण चिवड्यासाठी तळतो. आणि खायला खरंच खूप छान लागतात, लहानांपासून फार मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. तुम्ही हे नक्की करा, कारण हे शरीरासाठी खूप खूप पौष्टिक आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आपले शेंगादाणे छान तळलेले आहेत लालसर असे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सही घालू शकता, म्हणजे काजू, बदाम, खोबरं वगैरे सगळं तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे छान. आणि आपण ते भाजलेले मखाने त्यामध्ये भाजून घेतलेले आहेत. आता पुन्हा तुम्ही याच्यात हळद वगैरे हे मसालेही तुम्ही तेलामध्ये घालू शकता, मी नंतर घातलेले आहेत. हे पहा, छान परतून घ्यायचे आहेत हे पुन्हा एकदा. दोन ते तीन मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही याला. आणि खरंच वयोवृद्ध लोकांसाठीही आणि आपल्यासाठीही खूप या धावपळीच्या जीवनामध्ये हे खूप चांगले आहेत खाल्लेले. तुम्ही नक्की करून बघा. आम्ही थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे. तुम्ही हवे असल्यास तुम्हाला लागणारे मसालेही याच्यामध्ये ॲड करू शकता. तिखट, मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये घालू शकता. मी याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चाट मसालाही मी घातलेला आहे याच्यामध्ये थोडासा. हे पहा, चाट मसाला घातलेला आहे थोडासा, त्याच्यामुळे छान चव येते आणि मुलं आवडीने खातात.
आणि हे मी थोडंसं सेंधव मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. तुम्ही साधं मीठही घालू शकता, जे अवेलेबल असेल आपल्याकडे त्यानेच करा, तसं काही नाही आहे याच्यामध्ये की असंच पाहिजे. जास्त उपयोग आपल्याला मखाण्यांचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही असे तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या मटेरियलमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. हे पहा, आपले हे मखाणे पूर्णपणे रेडी आहेत, छान क्रिस्पी भाजले गेलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लाल तिखटही घालू शकता. मी अगदी थोडंसं घातलेलं आहे, चिमूटभर काहीतरी. तुम्हाला आवडत असले, तिखट आवडत असले तुम्ही आणखी घालू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्या. छान मिक्स झालेलं आहे. हे पहा, दाबून बघितलंय त्याला किती छान क्रिस्पीपणा येतोय. असे क्रिस्पी झाले. हे थंड झाल्यावर जास्त क्रिस्पी होतात, गरम गरम याच्या अजिबात असं कुरकुरीत होत नाहीत हे. त्याच्यामुळे हे आपलं थंड करायला ठेवून द्यायचे आहेत आणि मग नंतर एका बरणीमध्ये भरून ठेवले तरी चालतात. हे पहा, या प्रकारे आपले हे मखाणे पूर्णपणे रेडी आहेत खाण्यासाठी. आता हे पहा, मी थंड झाल्यावर मी दाबून बघितलं तर खूप छान मस्त पटकन असं फुटलं जातं आहे, क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही आवडीने हे करू शकता. कसे झाले तुम्ही केल्यावर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आवडल्यास. आणि माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की मखाणे कसे झालेले आहेत. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच माझ्या व्हिडिओजला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्ह्यू करत जा. स्किप न करता सगळे व्हिडिओ बघत जा. सारिका Sarika's Kitchenला तुम्ही नक्की एकदा भेट द्या. धन्यवाद. श्री राधे राधे.